काल बीडमध्ये ओबीसी समाजाचा येलगार मेळावा पार पडला. या सभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी मराठा समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केले, त्यामुळे सकल मराठा समाज संतप्त झाला आहे. धाराशिव जिल्ह्यातील मराठा आरक्षणाच्या लढ्यात अग्रेसर असलेल्या खेड गावातील मराठा तरुणांनी ढोकी पोलीस स्टेशन येथे जाऊन आमदार पडळकर यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. यावेळी आमदार पडळकर यांना तात्काळ अटक करा, त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा या मागणीसाठी मराठा युवक आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
आज मराठा समाजाच्या वतीने पडळकर यांनी बीड येथे जे मराठा समाजाच्या विरुद्ध वक्तव्य केले आणि मराठा समाजाच्या भावना दुखावल्या, यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने ढोकी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदणी करण्यात आली. त्यावेळेला स्थानिक पोलीस स्टेशनने वरिष्ठाकडून विचारणी केल्यानंतर तक्रार करून घेऊ असे सांगण्यात आले. तर समाजासाठी न्याय वेगळा आणि नेत्यांसाठी न्याय वेगळा ह्यातून दिसून येतं. कारण की जेव्हा स छगन भुजबळाविरुद्ध ग्रामस्थांनी जागोजागी आंदोलनं केली त्यावेळेला फक्त ऑनलाईन पाहून त्यांच्यावर कंप्लेंट करण्यात आल्या आणि निर्दोष मराठा मराठा समाजाला न्यायिक प्रक्रियेत अडकवण्यात आलं. जर असं होत असेल तर हे सरकार कुणाची पिल्ली सोडायला लागले आणि मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी अशी जी ज्यांची पिल्ली आहे त्यांना आवर घालण्याची वेळ आलेली आहे. पडळकरांना वेळीच जर सरकारने आवरले नाही तर हे सरकारला जड जाणार आहे, सरकारने लक्षात घ्यावं. आणि जरांगे पाटलाच्या सोबत हा सर्वसामान्य मराठा आहे, यासाठी कुठलेही उद्योगपती, मंत्री, नेते किंवा पक्ष नसून सर्व मराठा समाज आहे हे लक्षात घ्यावं. आणि वेळीच मराठा समाजाविरुद्ध जे असे षडयंत्र करून वक्तव्य देऊन भडकवण्याचा प्रयत्न करतात त्यांना आवर घालावा, अन्यथा सरकारला याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. हे मराठा समाजाची तीव्र भावना आहे.
गुन्हा दाखल केला होता,
गुन्हा सध्याला दाखल केलेला नाही. स ढोकी प ढोकी गाव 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 गावकऱ्यांनी आणि खेड ग्रामस्थांनी सध्याला तक्रार दिलेली आहे, पण गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
गुन्हा दाखल नाही केला तर तुमची पुढची दिशा काय असेल?
आत्ता जर अशा प्रकारे गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ होत राहिली तर येणाऱ्या लवकरच आम्ही तीव्र आंदोलन करून सा सरकारला दाखवून देऊ की मराठा समाज काय आहे आणि मराठा समाजाच्या भावना किती दुखावल्यात.
आम्ही खेडमधून पूर्ण सगळे ग्रामस्थ ढोकी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यासाठी आलो पडळकरच्या विरोधात. ज्यावेळेस खेडमध्ये भुजबळ साहेबांचा म्हणजे पुतळा जाळण्यात आला होता त्यावेळेस खेडमधील मुलावर गुन्हा नोंद केले, पण आज ज्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो त्यावेळेस पडळकर साहेबाविरुद्ध गुन्हा नोंद घेण्यास टाळाटाळ होत आहे. मग हा न्याय नाही, हा अन्याय आहे. समाजाला वेगळा न्याय, हे मंत्री असेल पुढारी असतील ह्यांना वेगळा न्याय, असं का?
त्यासाठी मग यांनी जर गुन्हा नोंद नाही करून घेतला तर आम्ही पुढील ग्रामस्थ सर्व पोलीस स्टेशनमध्ये येऊन आंदोलन करू.
आज खेड ग्रामस्थाच्या वतीनं सकल मराठा समाजाच्या जी आंदोलनाची दिशा आहे ती व्यवस्थित चालू असताना पडळकर नावाचा जो माजलेला कुत्रा आहे तो मराठा समाजाचा बाप हा दाखवायचे प्रयत्न करतो आहे. तरी ह्या वृत्तीचं ऑनलाईन जे स्टेटमेंट आहे इथून पुढे तरी मराठा समाजाच्या विरुद्ध कुणीही बोलू नये आणि जर बोललं तर त्यासाठी सकल मराठा समाजाच्या आंदोलनाचा अगर तीव्रतेचा परिणाम भोगावा लागत आहे.
गुन्हा नाही दाखल केला तर सारं गाव येऊन धरणे आंदोलन करू.
आज खेड ग्रामस्थाच्या वतीनं गुन्हा नोंद करण्यासाठी डोकी पोलीस स्टेशन येथे आलो आलो असताना त्यातील अधिकाऱ्यांनी साहेबाशी एस पी साहेबाशी बोलून गुन्हा नोंद करून असं आम्हाला तात्पुरतं समाधान करण्याचा प्रयत्न केला आहे. जर गुन्हा नोंद नाही झाला तर सर्व ग्रामस्थाच्या वतीनं पु पुढील दिशा ठरवून उद्या उद्याची वेळ दिलेली आहे. उद्या जर नाही झाला तर सर्व ग्रामस्थ येऊन पुढील कारवाई करण्यासाठी जनावरं ढोरं घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत.